गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हॅलो, नमस्कार सर्वांनी, साखरपुड्याला या
नमस्कार.
हो, निघा तुम्ही लवकरात लवकर.
आणि लग्नाला पण या.
होय.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम खेडेकर तुमचं पुन्हा एकदा कोकण इकोज या मराठी चॅनलवरती स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा लॉग घेऊन येत आहे खास तुमच्यासाठी, म्हणजेच कोकणातील साखरपुडा. आज आहे आमच्या वैभवचा साखरपुडा, उद्या हल्दी आहे आणि परवा लग्न आहे. तिन्ही लॉग आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. साखरपुड्याचं लॉग म्हणजे हे तिन्ही लॉग फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवर तुम्ही टाकणार आहे. त्या त्या पद्धतीने आजचा लॉग शूट करणार आहे एंगेजमेंटचं, म्हणजे साखरपुडा कोकणात कशा पद्धतीने साखरपुडा केला जातो ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता मी आहे आमच्या सुयश शिंदेच्या घरी, तो आज आतमध्ये निघतोय. याआधी बंटी नाण्या म्हणजे सूरज शिंदे आणि सुयश शिंदे, म्हणजे आपला नागेश्वरचा जो ट्रॅक झाला त्यामध्ये तुम्ही त्याला पाहिलं असेल. तो आता उद्या येणार आहे, डायरेक्ट हल्दीला तो भेटेल त्यासोबत. तर चला मग जाऊया आता. सगळं मॅनेजमेंट झालं काय गाड्यांचा?
ओके, आपले आलेले आहे अजून
चला मग. इकडे एक फॅमिली कार लागली,
आणि एक मेन रोडला आहे.
एक मेन रोडला आहे. कुठे इकडून जायचं आपण?
जाऊ द्या. चल इकडे, इकडे, इकडे.
वरती इकडून जाऊया. नाण्या कधी येईल तर होईल, मी जातो पुढे ते.
मला नाही.
जाऊन जाऊ. आता तुम्ही पाहू शकता इथे सगळे तयारी आहेत.
अरे चला, तयार झाले.
हा करतो फोन, देऊया देऊया, थांब तयारी इथे चालू आहे.
हे आमच्या यजमानी, हे 2 नंबर यजमानी,
पुढे जाऊन जरा आम्हाला दाखव कोण कोण व्हिडिओ मध्ये आहे.
मेन यजमानी, हे 2 नंबर, हे 3 नंबर.
हा नवरदेव कुठे राहिला?
नवर येत आहे.
चष्मा घालू की नको घालू?
हा 3 नंबर यजमानी.
3 नंबर यजमानी. हॅलो, नमस्कार सर्वांनी, साखरपुड्याला या
नमस्कार.
हो, निघा तुम्ही लवकरात लवकर.
आणि लग्नाला पण या.
होय.
नवरदेव कुठे आहे?
वैभव कुठे आहे? म्हणून म्हणतोय, जर गाडी जर जागा असेल रिक्षा न काढता गप गाडीत बसतो, काय बरोबर ना?
हॅलो कल्पना, मुंबई रिटर्न. तुला थंडी लागते की काय?
घेतली घातली असेल.
स्टाईल आहे, स्टाईल आहे, असा बोल. स्टाईल आहे, ये बाबूलाल का स्टाईल है. हॅलो
दादू आलेला आहे. दादू काय सगळी पोरी तर तयार आहेत. हा तू एवढा उशीर आहे म्हणून कसं होईल? ए साखर म्हणे छोटी करवली, मामाची करवली. वैभव कुठं आहे? चला लवकर, किती वेळ लावताय तुम्ही? मग इकडे नवरदेव आमचा तयार करतायत. त्याला तयार करायला किती जण आहेत बघा, 1 2 3 4 5.
घे पिशवी घे.
तुझ्या हातातला
पिशवी घे.
तू पण सरळला.
त्याला लावलं सांग, पाच खूप क्रॉस लागेल त्याच्या हाताने व्यवस्थित लागेल.
हा इथे एक बसला आहे शेमणा.
त्याची मम्मी कुठे गेली? काकी, हा काय मग आज तुझ्या मुलगाचा साखरपुडा आहे. ज्या दिवसापासून आपण या क्षणाची वाट बघतोय, तुला आजचा दिवस कसा वाटतोय? हसून घे. आज जाम हसते, आज लय खुश आहे बाबाची मम्मी.
हसाय काय हसायचे तू थांब जरा.
हसायला म्हणजे आता सगळे हा असू दे मग.
तू काढतोस?
काढ काढ.
वैभवदा इथं आलाय, पाया पडतोय.
आणि खाली अण्णा बिन्नांच्या पाय.
तुझी आजी कुठे गेली? ती दिसत ना आता.
अण्णांच्या पाया पडून.
तू काय आन्सर दिला नाहीस.
ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज उजाडला आहे. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत.
नवरदेव, तुला कसं वाटतंय? आपण म्हणजे एवढं त्या पाच पाहुणे गेलो होतो त्या दिवसापासून एक एक दिवस आपण असे मायनस करतोय कॅलेंडरवर.
आनंदाचा दिवस.
हा आज आनंदाचा दिवस आहे. नवरदेव पुन्हा रेडीमेड झाला, सेटल, मस्त एकदम शेरवानी घातला आहे. चला आता जाऊया आपण पुढे. नेक्स्ट फोटोग्राफर पार्थ खेडेकर. अरे चिल्लर पार्टी करवल्या. तो टोकणा कुठे गेला दुसरा छोटा? स्वर्णव, स्वर्णव कुठं आहे? चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता माय सीट, सगळी गाडी फुल. ए मला सीट ठेव. तर आत्ता आम्ही आत पोचलेलो आहे. लगभग अर्धा पाऊण तास लागला. म्हणजे साखरपुडा आहे मालघर गावी, म्हणजे चिपळूणमध्येच आहे. मालघर कापसार जास्त काय डिस्टन्स लांब नाही आहे, तरी अर्धा पाऊण तास लागला आम्हाला. आता सगळ्या घरातल्या मंडळी. हॅलो हॅलो कर. वायफाय नेटवर्क कुठे गेला?
हाय.
काय म्हणतोस, काय म्हणतोस? आम्हाला पण घे. आता घेतले, आता झालेलं एंट्री. अरे एवढं चांगलं गेट आणि मायका इकडून जात आहे. हे बघ.
साफसफाई केली नाही इकडे पूर्ण.
आश्चर्यतेने आम्ही पोचलेलो आहे वैभव त्याच्या सासरवाडीत. अरे एवढी पार्किंग बिर्किंग, मग काय गाडी तिकडे चालली आहे. चला नवरदेव या साईडला आहे. ए अमिता, आज तू वाजवणार आहेस ना? ताशा वाजवणार आहेस ना? ताशा वाजवणार आहेस ना? कुठल्या की त्यांच्या हातात घेशील ना?
एक, दोन, तीन, तीन फोटोग्राफर. एक, दोन, तीन, तीन.
श्रीदेव राधाकृष्ण यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मालघर वाघेवाडीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आजचा हा मंगलमय सोहळा संपन्न होत आहे. आपल्या सर्वांच्याच परिचयाचं एक लाडकं व्यक्तिमत्व, लाडकं कुटुंब म्हणजे चिले परिवार. आणि या चिले परिवारातील संजय विश्राम चिले यांची कन्या किसौका सायली, तसेच कापसा गावातील सर्वांच्याच परिचयाचे असणारे रमेश महादेव शिंदे यांचे चिरंजीव वैभव, या दोघांचा आज साखरपुडा संपन्न होत आहे. आणि या साखरपुड्यासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचं, सदस्य, मित्रपरिवार आणि आप्तेष्ट या सर्वांचं चिले आणि शिंदे परिवारांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे, फोटो नाही काढत तिला दे. तिला फोन दे. फोटो नाही काढत, दे ना.
तो बस स्वर्णव बघ. सर्वनी बघायला लावला.
बंधू बंधू.
आता बघ खाली. सावकाश बंधू. मारते फोटो पाटील. परत बोल, परत बोल, परत बोल.
घे लवकर.
वाजव वाजव वाजव. हवा हवा कधी काढ. भावना फोटो काढून येतो.
राम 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 राम.
ए, ए, ए. अजून अजून अजून. हो, पाठवतो मोबाईल फोटो. काय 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 डिस्कशन चालू आहे इथं? तर आत्ता आम्ही चाललो आता घरी. साखरपुडा वगैरे चांगल्या पद्धतीने पार पडला. ॲक्च्युली तिथे नीट शूट करायला जागाच नव्हती, त्याप्रमाणे जसे शूट झाले त्याप्रमाणे मी शूट करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, तुम्ही नाही येत आमच्यासोबत येतं ना, आमच्यासोबत येतं ना? चला तर मग चला चला तुम्ही या, मी व्हिडिओचा आता एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेत येत जातो. एक वेगवेगळी नवीन नवीन मेमरीज क्रिएट करतो आहे. आता अजून 2 शूट होणार आहे. तर आता उद्या भेटू डायरेक्ट हल्दीला. चलो
चलो, बाय बाय.